नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुणे विभाग, सोलापूर व बाकी म्हणजे सोलापूर हे त्याच विभागामध्ये येतं जवळपास. तर बघा, ह्या विभागांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर निघून आलेली आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यासाठी सुद्धा एक अपडेट आहे, पण ती व्हिडिओच्या शेवटी आहे, तर तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघावं लागेल. तर बघा, पुणे विभागासाठी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे अशी की बघा, आता पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर व अमरावती या दोन जिल्ह्याच्या विभागीय आयुक्तांनी प्रस्तावाचे मंजूर केलेले आहेत निर्देश. व आता पुणे विभागाबद्दल सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये जे जिल्हे आहेत, म्हणजे तुमच्या विभागामध्ये जे जिल्हे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक टेंटेटिव्ह डेट ही समोर निघून आलेली आहे. ती डेट कुठली मी सांगू शकतो तुम्हाला, तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्याचप्रमाणे बघा, पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे विभागामध्ये जेवढे जे जिल्हे येतात त्यांच्या देखील जे महसूल मंडळ आहेत त्यांचा देखील मी व्हिडिओमध्ये उल्लेख करणार आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण काळजीपूर्वक बघा. तर बघा, आपण आता व्हिडिओला सविस्तरपणे याचीच माहिती जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर अपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो, और जो बीच में मेरे लेफ्ट साइड में जो घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए करते वीडियो को स्टार्ट, और तुम भी कर दो वीडियो को लाईक. तर बघा मित्रांनो, पुण्यामध्ये जे असतील पुरंदर असेल, सासवड असेल, दौंड असेल, बारामती असेल, ह्या जिल्ह्यांना पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक डेट समोर निघून आलेली आहे. ती डेट म्हणजे अशी की आता बघा, छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्तांनी जे निर्देश काढून म्हणजे 100% अप्रुव्हल दिलं आहे, त्यानंतर क्लिअरली सांगण्यात आलं होतं, GR देखील आला होता की पुढच्या छत्रपती संभाजीनगरनंतर आपला पुणे विभागाला वाटपालाही सुरुवात होणार आहे. तर ती कधी, तर ती 15 तारखेनंतर, कारण 15 तारखेपर्यंत ही डेट ही सध्या अद्याप डेट ही आयुक्तांनी छत्रपती संभाजीनगर विभागाला दिलेली आहे. तर या संदर्भात ही तुमच्या जिल्ह्यासंदर्भात अपडेट होती. त्यानंतर बघा, सोलापूरकडे आपण थोडंसं वळूया. सोलापूरमध्ये बार्शी असेल, माळशिरस असेल, सांगोला असेल, ह्या जिल्ह्यांना देखील पुणे विभागाच्या आसपासच, म्हणजे या जिल्ह्यांना देखील पुणे विभागात जेव्हा वाटप झाल्यानंतर तुम्हाला लवकरच वाटप म्हणजे 1 ते 2 दिवसात तुम्हाला देखील वाटप होण्याची शक्यता ही तज्ज्ञांच्या मते वर्तवण्यात आलेली आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. तुमच्या डेट अधिकृतपणे जाहीर झाल्या नाही, ज्या टेंटेटिव्ह आहेत त्या मी सांगितलं तुम्हाला. या व्हिडिओमध्ये जर काही जिल्ह्यांच्या डेट सांगितल्या नसतील तर त्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेल, तर तुम्ही तो व्हिडिओ देखील नक्की बघा. व्हिडिओला लाईक केला असेल, सबस्क्राईब केला असेल अशी आशा करतो. तर चला मग अशी महत्त्वाची माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.